नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पहा, लक्षात घ्या, सध्या जर बघितलं असेल तलाठी भरती याच्यामध्ये घोटाळ्या प्रश्नी जर बघितलं सर्व न्यूज चॅनलवरती तुम्ही पाहताय, तलाठीमध्ये असं अफवा की याच्यामध्ये TCS मध्ये नेमका कोणता गोंधळ चालू आहे, अफवा नाही तर ही खरी गोष्ट कशा प्रकारचे पहा लक्षात घ्या. आता सध्या काही दिवसापूर्वी सार्वजनिक विभागातील जी काही परीक्षा झाली होती काही दिवसापूर्वी TCS मार्फत घेण्यात आली होती. मग याच्यामध्ये TCSचे दोन कर्मचारी यांनी कॉपी पुरवली लातूरच्या एका परीक्षा केंद्रावर, अशा प्रकारचा त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. म्हणजे या ठिकाणी ही धक्कादायक बातमी जर बघितली, आत्ताच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परीक्षेमध्ये अशा प्रकारची कॉपी पुरवण्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, लातूर जे काही परीक्षा केंद्र होतं याच्या ठिकाणी. मग मला सांगा, अशा प्रकारचं TCS मधीलच दोन कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल झाला, मग त्यांची प्राथमिक तपासणी झाली आहे. प्राथमिक तपासणी अंतर्गत तुम्ही बघितलं असेल कॉपी पुरवली का, कोणी पुरवली, हे सर्व काही गोष्टी क्लिअर कशातून होणार, CCTV camera जे आहे, CCTV camera परीक्षा केंद्रावर असतो. मग इथं राज्य सरकारने पूर्णतः दखल घ्यायला पाहिजे की याच्यामध्ये नेमका प्रॉब्लेम झालाय का, कॉपी खरंच पुरवली गेली आहे का. CCTV कॅमेऱ्यातून पूर्णतः चेकअप केल्यानंतर आपल्या सगळ्या गोष्टी कळतील. विद्यार्थ्यांमधला जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे तो पहिले त्यांनी दूर करावा. संभ्रम कसा दूर करावा, कारण याच्यामध्ये जर बघितलं पुरावे जर बघितलं, पुरावे लेकरांकडे नाहीत, पोरांकडे कुठल्याच प्रकारचे पुरावे नसतील. इथं जर बघितलं पुरावे तुम्हाला सापडावे लागतील, शोधावे लागतील, जेणेकरून त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये जे काही कैद झालेलं आहे त्याच्यामध्ये कळेल कॉपी पुरवणारे व्यक्ती कोण आहेत. तर मग ते जर चेक केलं तर राज्य सरकारने या ठिकाणी लेकरांची मागणी आहे तर आपण कुठं तरी ते चेक करावं. चेक केल्यानंतर उघडकीस येईल की खरंच याच्यामध्ये कॉपी पुरवणारे TCSचे कर्मचारी आहेत का, खरंच घोटाळा झालाय का नेमकं. मग लेकरामध्ये संभ्रम दूर करण्याचं काम हे राज्य सरकारचं आहे. आणि अजून दुसरी कोणती मागणी आहे, जर अशाच प्रकारे कॉपी पुरवणारे हे व्यक्ती जर निर्माण झाले तर TCS कंपनीवर कुठंतरी अविश्वास लेकरांचा निर्माण होईल. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की जी काही परीक्षा तुम्ही पहिले घेत होतात आता त्याच परीक्षा MPSC मार्फत घेण्यात यावा, जेणेकरून आता तुम्ही बघितलं असेल MPSC मार्फत ग्रुप C मध्ये क्लर्क टायपिस्टची जागा टाकलेली, त्याच प्रकारे जर तुम्ही ह्या परीक्षा सुद्धा MPSC मार्फत घेतल्या तर लेकरांचा संभ्रम दूर होईल, विश्वास MPSC वर सर्व विद्यार्थ्यांचा आहे. म्हणून यांची मागणी आहे MPSC मार्फत या सर्व परीक्षा घ्याव्यात. मग जर याच्यामध्ये घोटाळा झाला असेल किंवा यांच्यामध्ये जर कॉपी पुरवले असतील, TCS कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल होतोय, तर कुठंतरी लेकरांना असं वाटतंय हे सत्य असेल म्हणून मग राज्य सरकारने याची पूर्णतः दखल घ्यावी आणि याच्यामध्ये खरं काय आहे आणि खोटं काय आहे हे सिद्ध करून दाखवावं, जेणेकरून लेकरांना असं वाटेल की TCS मार्फत झालेला घोटाळा हा चुकीचा होता का खरा होता. चुकीचा असो की खरा असो, याच्यामध्ये ऑनलाईन जे पेपर होतात या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांना वाटते जसं की MPSC मार्फत परीक्षा घेतल्यानंतर किमान पेपर झाल्यावर त्यांच्याकडे कार्बन कॉपी येईल, कार्बन कॉपी आल्यानंतर त्यांच्याकडे कुठेतरी पुरावा राहील की मला एवढे मार्क पडले होते, एवढे मार्क मला आहेत, हे सांगण्यासाठी त्यांच्याकडे पुरावा असेल. पण इथं ऑनलाईन पेपर झाल्यावर कुठल्याच प्रकारचा पुरावा राहत नाही, कार्बन कॉपी नसते, म्हणून इथं लेकरांचा कुठल्याच प्रकारची मागणी मांडता येत नाही आणि या ठिकाणी खरी सत्यता पडताच येत नाही. मग इथं राज्य सरकारने ह्या लेकरामध्ये जे काही संभ्रम निर्माण झाला विद्यार्थ्यामध्ये हे पहिले दूर करण्याचं काम त्यांचं आहे. पुरावे मागताय, बरोबर आहे, पुरावे राज्य सरकार मागते. आता मला सांगा लेकरांकडे पुरावे कुठून येणार आहेत? त्यांनी पेपर दिला, बरोबर आहे, त्यांच्याकडे कुठल्याच प्रकारची कार्बन कॉपी नाहीये. मग मला सांगा हे पुरावे कुठून आणतील? मग पुरावे जर त्यांना द्यायचे असले असते तर डायरेक्ट ते न्यायालयात गेले असते. मग या ठिकाणी जर पुरावे आपल्याकडे नाही तर सरकारचं सुद्धा काम आहे CCTV कॅमेरे जे आहेत ते CCTV कॅमेरे चेक करणं, त्याच्यामध्ये नेमकं काय आहे, इथं खरंच कॉपी पुरवली गेली का. मग तशाच प्रकारचा आता तलाठी भरतीमध्ये TCS मार्फत घेतली जी परीक्षा होती याच्यामध्ये गोंधळ कसा उडालाय, 200 मार्क आहेत तर 204, 214, 216 अशा प्रकारचे मार्क कसे पडले असा प्रत्येक विद्यार्थ्यांना पडलेला प्रश्न आहे. मग त्याच्यामध्ये असं सांगण्यात येतं की नॉर्मलायझेशनमुळे ते मार्क वाढलेत. ओके, मग मला सांगा नॉर्मलायझेशनमुळे मार्क वाढले, मग ते पूर्ण कशा प्रकारे वाढले, याच्यामध्ये घोटाळा झालाय का नाही झाला? इथं प्रामाणिक विद्यार्थ्यांचं सुद्धा नुकसान होईल. ज्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे, ज्यांनी चांगल्या प्रकारे पेपर सोडवलाय, त्याला वाटलं की आता तलाठी भरतीमध्ये माझं नाव आलंय, त्याने पिढे वाटले, सगळा गोंधळ केला, तर मग मला सांगा त्या प्रामाणिक विद्यार्थ्याचं याच्यामध्ये नुकसान आहे ना. म्हणजे जे काही पैसे भरणारे जे काही पोरं होते ते मस्त निसटून जातील, त्यांच्यावर कारवाई होईल, त्यांच्यावर सगळ्या गोष्टी होतील. मला सांगा याच्यावर जर तुम्ही स्टे आणला, कुठेतरी तलाठी भरतीचा निकाल जर थोडासा लांबणीवर पडला तर मग प्रामाणिक विद्यार्थ्यांचं सुद्धा नुकसान आहे ना. म्हणजे इथं दोन्ही विद्यार्थ्याची आपल्याला विद्यार्थ्याची गरज नेमकी समजली पाहिजे. दोन्ही विद्यार्थी आपल्याला कळणं गरजेचं आहे. दोन्ही विद्यार्थी तेवढेच महत्त्वाचे, जे प्रामाणिक अभ्यास करणारे विद्यार्थी वेगळे असतील आणि जे आईत खाऊ असतील ते विद्यार्थी. म्हणजे याच्यामध्ये दोन मेन महत्त्वाचे विद्यार्थी राज्य सरकारने यांचा ताळमेळ लावावा. राज्य सरकारने याच्यात थोडीशी दखलंदाजी देऊन निकाल जास्त लांबणीवर पाडू नये, पण याच्यातली सत्यता पडताळून लेकरांना सांगण्याचं काम हे राज्य सरकारचं आहे. यांनी थोडंसं लक्ष दिलं तर व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे लेकरांना समजूत सांगता येईल की बाबा याच्यामध्ये अशा प्रकारचा घोटाळा झाला नाही. जर एखाद दोन विद्यार्थ्यांनी केला असेल तर त्याच्यावर चांगल्या प्रकारे कारवाई करावी आणि तिथून पुढे त्याला कुठल्याच प्रकारची परीक्षा देताच येणार नाही, हे पहिलाच नियम आहे. पण इथं जे विद्यार्थ्यांमध्ये झालेला संभ्रम आणि त्यांची एकच मागणी आहे की प्रत्येक जी काही होणारी परीक्षा आहे ही ऑनलाईन नको. या ठिकाणी जर बघितलं ऑनलाईन TCS असेल, IBPS असेल, या ठिकाणी TCS मार्फत घेतलेल्या जे काही परीक्षा आहेत याच्या अगोदर परीक्षा झाल्या, बँकिंगची परीक्षा होते, त्याच्यात घोटाळा होत नाही, मग नेमकं इथंच काऊन होते हे तरी थोडंसं राज्य सरकारनं विचार करावा. जर याच्यामध्ये सत्यता असेल तर ते विद्यार्थ्यांना सांगावी आणि इथून पुढच्या परीक्षा ज्या आहेत ते विद्यार्थ्यांची मागणी आहे की MPSC मार्फत होतात, घ्याव्यात. मग घेतली तर काय होईल, त्याच्याकडे एक पुरावा राहील कार्बन कॉपीचा, आणि कार्बन कॉपीचा पुरावा झाला तर तुमच्याशी भांडतील. इथं कुठल्याच प्रकारचा पुरावा नाही ना विद्यार्थ्यांकडे, मार्क किती पडले, कसे पडले, कोणता प्रश्न बरोबर आला, कोणता चुकला, हे काहीच ताळमेळ लागत नाही. म्हणून सर्व विद्यार्थ्यांची मागणी MPSC मार्फत परीक्षा घ्यावी, जेणेकरून सरकारने या विद्यार्थ्याकडे लक्ष द्यावे आणि ह्या प्रश्न निकाली लावा, एवढीच आमची मागणी आहे. ठीक आहे, तर धन्यवाद.